नमस्कार, Vishal Kokan या चॅनलमध्ये मी विशाल सडेकर आपल्या सर्वांचं मनापासून एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आजचा व्लॉग असणार आहे हा ट्रॅव्हल व्लॉग असणार आहे, कारण आज मी प्रवास करणार आहे नंदादिप टुर्स अँड ट्रॅव्हल्समधून. मंडळी, आजचा प्रवास असणार आहे आपला बोरीवली ते परळपर्यंत. ही नंदादिप ट्रॅव्हल्स आहे, ती धावते बोरीवली, कांदिवली, गोरेगाव, मालाड, अंधेरी, सांताक्रूज, विलेपार्ले, त्याच्यानंतर परळ, दादर, मग दादर करून परळ करून लांजा, राजापूर, कणकवली, मग कुडाळ मठ मार्गे वेंगुर्ला आणि शिरोडाला जाते. सो आजचा प्रवास असणार आहे नंदादीप ट्रॅव्हल्समधून. खूप मी एक्सायटेड आहे आणि हा माझा पहिला टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा पहिला व्लॉग आहे. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा खूप. तर मंडळी, आता मी आहे बोरिवली इथल्या पार्किंग स्लॉटमध्ये, जिथे सर्व मुंबईपासून गोव्यापर्यंत परराज्यात जाणाऱ्या सर्व ट्रॅव्हल्स इथे थांबतात. हे आहे बोरिवलीचं नीता पार्किंग. आता बघूया आपल्या गावातले खयचे ट्रॅव्हल्स उभे आहेत. ही आपली नंदादीप ट्रॅव्हल्स उभी हा, ज्यांना आपला प्रवास होणार हा. हे बघा किती मस्त अशी पार्किंग आहे. इथे गावी जाणाऱ्या सर्व गाड्या उभ्या आहेत. ही नंदादीप ज्याने आपला प्रवास होणार आहे आणि आपल्या गावात जाणारी मुजावर गाडी हा सर, आणि थकडे सानवी गाडी होती, म्हणजे त्या साईडीक तर जाऊन येलो. आणि खूप मोठा पार्किंग आहे सर. आणि बघू गेला तर इथे जवळजवळ 100 ते 150 गाड्या इथे उभ्या असतात. याच्या मागे देखील आहे. हे बघा, सर्वात मोठं पार्किंग आहे. आणि इकडे उतारले आहेत आपले देवगड हापूस आंब्याची पेटी आहे. हे बघा मुजावर, हरे कृष्ण, हर्षाली, अशी वेगवेगळी गाडी आहेत त्यांची. डॉल्फिन आहेत, डॉल्फिन ट्रॅव्हल्स.
तर इथे आपल्या नंदादीप ट्रॅव्हल्सचे आजचे पायलट आहे. नमस्कार, काय म्हणतोस?
नमस्कार, माझं नाव सूरज राजू नाटेकर.
तुझं नाव सांग आणि हां, ओके
मी राजापूरचा राहणार आहे आणि आपली गाडी डेली बोरिवली ते शिरोडा चालते.
ओके. आणि रूट काय आहे आणि टायमिंग काय आहे आपल्या गाडीचा?
आपला बोरिवलीचा टायमिंग 4 वाजता आहे पिकअपचा.
हां हां,
आपली गाडी बोरिवली, परेल, सायन या मार्गाने जाते.
ओके. म्हणजे ही भांडूप मार्गे न जाता सांताक्रूज त्या मार्गाने जाते.
हो,
ओके. आणि अजून काय सांगशील आपल्या ट्रॅव्हल्सबद्दल? किती वर्ष झाली आपल्या ट्रॅव्हल्सला आणि तू किती वर्षापासून या गाडीवरती कार्यरत आहेस?
मला आत्ता एक वर्ष झालं या गाडीवर कार्यरत आहे.
ओके.
आणि
आणि या गाडीचे मालक?
गाडीचे मालक प्रफुल शेठ,
ओके, प्रफुल्ल शेठ या गाडीचे मालक आहे. आणि गाडीचे मॅनेजर
गाडीचे मॅनेजर अतुल शेठ.
अतुल शेठ आहे. आणि आता आपली गाडी थोड्या वेळाने निघेल, थोडंसं काम चालू आहे गाडीचं आणि खूप असा सुंदर प्रवास होणार आहे. आपले हे लोको पायलट आहेत आणि इथे आपला भावेश आहे ज्याने आपल्याला बोलवलेलं आहे खास. आणि खूप असं सुंदर असं इंटिरियर आहे गाडीचं. तर इथे विजयानंद अशी मँगलोर साईडला जाणारी गाडी आलेली आहे. किती सुंदर आहे बघा. आणि फायनली आपली नंदादीप ट्रॅव्हल्स आलेली आहे, ज्याने आपला प्रवास सुरू होणार आहे.
हा, तुम्हाला माझी बायको बसली नाही इथं मुंबईत आली. हा,
तर इथे दुसरी नंदादीप उभी आहे
पिकअपवाली आणायला रत्नागिरीतले
आणि आपला प्रवास सुरू झालेला आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. तर इथे आहे गोवा राज्य परिवहन महामंडळाची कडंबा ट्रान्सपोर्ट. तर मंडळी, आत्ता आपण आलेलो आहे गोकुळ हॉटेलजवळ, जे आहे बोरिवलीला. गाडी ही बोरिवलीला गोकुळ हॉटेलजवळ थांबते आणि तिकडनं मग जाईल कांदिवली, मालाड, गोरेगाव हॉटेलला आपले काही पॅसेंजर चढलेले आहेत. आणि गोवा राज्याची परिवहन महामंडळ.
तर मंडळी, मगाशी आपण होतो गोकुळ हॉटेलजवळ आणि आत्ता आपण आहोत गोकुळ आनंद हॉटेलजवळ, जे आहे बोरिवली हायवेला. आणि आता ही बोरिवली, कांदिवली, गोरेगाव, मालाड, सांताक्रूज, परळ, दादर करून राजापूर, लांजा, शिरोडा, कुडाळ मठ मार्गे जाणार आहे शिरोड्याला. आपण जाणार आहोत परळपर्यंत आणि खूप छान वाटतं यांच्यासोबत जर्नी करून. खरं तर आता दोनच स्टॉप गेले, पण ज्या गप्पा सुरू आहेत आतमध्ये त्या एकदम भन्नाट चालू आहेत. मंडळी, आता आपण आलो आहोत आमच्या पुष्पा पार्कच्या इथे, म्हणजे मालाडला आलेलो आहोत आणि मागे नंदादीप ट्रॅव्हल्स आणि इथे देखील पॅसेंजर्स आहेत, 8 सीट आहेत. आणि जर तुम्हाला या गाडीने प्रवास करायचा असेल, म्हणजे गावी जायचं असेल, कणकवली, कुडाळ, शिरोडा या रूटसाठी जायला ही गाडी अत्यंत बेस्ट आहे. जर तुम्हाला या गाडीने प्रवास करायचा असेल तर मी खाली तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे, त्यावरती संपर्क साधा आणि नक्कीच या गाडीने प्रवास करा. तर मंडळी, आत्ता आम्ही राम मंदिर आसपास पोहोचलेलो आहोत आणि बघू शकता ट्रॅफिक केवढं आहे. आणि मुंबईचं हे ह्या टायमिंगचं जे ट्रॅफिक आहे ते नेहमीच असतं, त्याच्यामुळे कुठेतरी आपण पण देखील सांभाळून घेतलं पाहिजे ट्रॅव्हल्सवाल्यांना की ट्रॅफिक असतं त्याच्यामुळे, नाहीतर आपण. सो ह्या प्रियंका गावडे आहेत या, आणि ह्या प्रवाशांना नंदादीप या ट्रॅव्हल्सद्वारे सेवा पुरवतात. Thank you. तर मंडळी, फायनली आत्ता आम्ही सांताक्रूजपर्यंतच थांबतो आहे, कारण गाडीला जरा झालं उशीर आणि आम्हाला देखील घरी जायला उशीर होणार. सो आम्ही सांताक्रूजपर्यंतच आमचा प्रवास थांबवतोय, आम्ही परळला आता जात नाही आहोत. पण खरंच खूप छान जर्नी होती इथपर्यंतच. आणि सध्या पॅसेंजर्स चढतायत, त्यांना जे आपल्यासोबत जे पायलट होते त्यांना भेटून घेऊयात आणि जे मॅनेजर आहेत त्यांना पण भेटून घेऊयात. आणि आपल्यासोबत जो भावेश होता त्यांनी मला सांगितलं की एकदा चल या ट्रॅव्हल्सने आणि एक्सप्लोअर करूया आपण. सो खूप छान वाटलं. तर हे ट्रॅव्हल्सचे मॅनेजर आहे.
मॅनेजर इकडे.
<laughs> सो वाजले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि खूप लेट झालं आहे खरं तर, कारण गाडीचं थोडंसं काम होतं त्याच्यामुळे.
ना वरली सिलिंग लावली हे करूया ना.
नाही नाही, उशीर झाला खरंच.
घ्या, त्याचा व्हिडिओ घ्या. ये घे घे.
बाय. मंडळी, सांताक्रूज येथे मराठा कॉलनीच्याच इथे हा नंदादीप ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे. सो जर तुम्हाला जायचं असेल, तिकीट बुक करायचे असेल तर इथे नक्की संपर्क करा. तर आता आपण आहोत सांताक्रूज ऑफिसला आणि इथे आहेत सर्वे सर्व नंदादीप ट्रॅव्हल्सचे. आता हे सांगतील की ह्यांच्या ट्रॅव्हल्सला किती वर्ष झाली आणि कुठपर्यंत सेवा पुरवत आहात ते सगळं आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार.
हां,
आम्हाला एक टोटल एकूण 35 वर्ष झाली या रूटला.
ओके, हां,
आपली गाडी मुंबई ते शिरोडा आणि शिरोडा ते मुंबई ही डेली सर्व्हिसला चालते.
ओके ओके,
कोणालाही काही प्रॉब्लेम असेल, आपला ऑनलाईन पोर्टल पण आहे, रेड बसवरती पण आम्ही आहोत. तुम्ही कधीही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकता नक्कीच. कारण आत्ता कसं होतं माहिती आहे की थेट तुमच्याशी संपर्क करता येत नाही प्रवाशांना. सो तुम्हाला एक बेनिफिट आहे की त्यांची इथे साईड आहे, त्यांच्यावरती तुम्ही सांगू शकता.
हो,
ओके, आणि यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला तुमचे सांगा, आपल्या
कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला
सांगा. हां,
8898008298 आणि दुसरा नंबर आहे 8898007298.
ओके. आणि असा ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तरी मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो आणि स्क्रीनवरती पण दिसत असेल नंदादीप ट्रॅव्हल्सचा कॉन्टॅक्ट नंबर. सो छान वाटलं तुम्हाला भेटून. आणि ह्या होत्या आपल्यासोबत ट्रॅव्हल्समध्ये जे आपल्यासोबत प्रवास करत होत्या, या मालकीनबाई आहेत नंदादीप ट्रॅव्हल्सच्या. सो खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि खूप सुंदर अशी जर्नी होती. भले आम्ही बोरीवली ते सांताक्रूज केली, पण खूप छान वाटलं ट्रॅव्हल्सने प्रवास करून. हो, नक्की, thank you, धन्यवाद.
नक्की नक्की या.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ जो आपण नंदादीप ट्रॅव्हल्सने प्रवास केला. आणि जर तुम्ही ह्या ट्रॅव्हल्सने प्रवास केला असेल तर तुमचा अनुभव सांगा. आणि जर तुम्ही ह्या ट्रॅव्हल्सला ओळखत असाल, म्हणजे जर तुमच्या गावातून जात असेल किंवा या गाडीने प्रवास केला असेल तर #नंदादीप ट्रॅव्हल्स आम्हाला मेन्शन करा कमेंटमध्ये. आणि तुमचं गाव कोणतं हे देखील आम्हाला कमेंट्स करा आणि तुम्ही कोणत्या ट्रॅव्हल्सने जाता हे देखील मला कमेंट करून सांगा. आणि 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 जर तुम्हाला असं वाटत असेल की हा व्हिडिओ छान झाला तर प्लीज एक कमेंट करा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या ट्रॅव्हल्सचा देखील ब्लॉग झाला पाहिजे किंवा तुमचं शॉप असेल किंवा तुमचा अजून काहीतरी बिझनेस असेल, सो लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये देखील सांगा. आणि आजच्या प्रवासासोबत होता आपला भावेश, ज्याने सहकार्य केलं या ट्रॅव्हल्सच्या ब्लॉगसाठी. सो कसा होता आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की हक्काने लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.